नमस्कार मंडळी. दोन हजार तेवीसमध्ये आपण शेअर बाजाराचे, I P ओसचे, ट्रेडिंगचे, पॉप्युलेशनचे, market कॅपचे, इकॉनॉमीच्या साईजचे असे अनेक रेकॉर्ड्स होताना पाहिले, अनेक विक्रम होताना पाहिले आणि आता असाच एक इंटरेस्टिंग विक्रम म्युच्युअल फंड इंडस्ट्रीने देखील केलेला आहे. सी बघा, शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करण्याचा जर सगळ्यात चांगला आणि सोपा कुठला मार्ग असेल तर तो आहे म्युच्युअल फंड्स. आणि हे आपण गेली काही वर्ष बघतोच आहोत इंडस्ट्री कशा रीतीने इव्हॉल्व्ह झालेली आहे ते. कालच ॲम्फीचा एक डेटा आला. ॲम्फी म्हणजे ह्या ज्या सर्व म्युच्युअल फंड कंपन्या आहेत त्यांची एक association, so Association of Mutual Funds in India हा त्याचा फुल फॉर्म. ह्यांनी हा जो डेटा पब्लिश करतात एव्हरी मंथ हा जो डेटा येतो, ह्या डेटामध्ये पहिल्यांदा असं दिसून आलं की ह्या ज्या म्युच्युअल फंड इंडस्ट्रीची जी साईज आहे ही पन्नास लाख कोटी एवढी झालेली आहे. ही ॲक्च्युली बघायला गेलं तर ही खूप चांगली गोष्ट आणि अभिमानास्पद गोष्ट आपण मानली पाहिजे ती ह्या कॉन्टेक्स्टमध्ये, कारण आज जेवढे गुंतवणूकदार म्युच्युअल फंड्स मार्फत ह्या मार्केटमध्ये म्हणा किंवा डेट्समध्ये किंवा हे ज्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत म्युच्युअल फंडाच्या, ह्यामध्ये जे इन्व्हेस्टेड आहेत त्यांची सर्वांची मिळून संपत्ती एक प्रकारे पन्नास लाख कोटी झालेली आहे. राईट. सो आज आपल्याला हा एक नंबर मोजता येतो, ही एक किती चांगली गोष्ट आहे. जसं आज आपण हे नाही म्हणू शकत की भारतामध्ये लोकांची गोल्डमध्ये वेल्थ किती आहे किंवा रिअल इस्टेटची वेल्थ किती आहे, पण ही एक वेल्थ डिजिटल ॲसेट किंवा आपण म्हणूया फायनान्शियल ॲसेट असल्यामुळे ही एक मोजता येते की आपण म्हणूया की ही एक इंडस्ट्री पन्नास लाख कोटी झाली. दुसरी एक positive गोष्ट अशी पण आहे आपण जी मानू शकतो की एक एक फायनान्शियल इंडस्ट्री एवढी मोठी होणं हे एका देशासाठी पण चांगली गोष्ट आहे, कारण त्या देशासाठी पण ही प्रगतीची साईन आहे की ॲसेट मॅनेजर्स किंवा आपण म्हणूया की एवढा मोठा फंड मॅनेज होतोय आपल्या आपल्या देशामध्ये, ही दुसरी एक त्यामधली आपण जमेची बाजू म्हणू शकतो. खूप स्ट्रॉंग रेग्युलेशन राहिलेलं आहे, त्याच्यामुळे पण ही इंडस्ट्री अधिक चांगल्या रीतीने काम करते आहे, हे आता मला वेगळं सगळं सांगायची गरज नाही आहे. पण ह्याच थोडंसं पन्नास लाख कोटीचं आपण थोडंसं डिटेल ॲनालिसिस जरा समजून घेऊया. त्याच्या आधी अजून एक दोन गोष्टी मी सांगेन की टोटल ह्या इंडस्ट्रीची साईज जर आपण ह्याला बँकिंग इंडस्ट्रीबरोबर कम्पेअर करायला गेलो, सी गेल्या अठ्ठावीस वर्षातच म्युच्युअल फंड इंडस्ट्री इव्हॉल्व्ह झालेली आहे. सो रादर आपण म्हणूया तेवीस वर्षात जेव्हापासून प्रायव्हेट प्लेयर्सची एंट्री झालेली आहे त्यापासून जर आतापर्यंत आपण बघितलं तर बँकिंग तर आपल्या देशामध्ये दीडशे वर्षापेक्षा जास्त जुना इतिहास आहे, पण म्युच्युअल फंड इंडस्ट्री गेल्या अठ्ठावीस ते तीस वर्षामधली ही आहे. पण जर एक आपण पकडलं दोनशे वीस ते दोनशे तीस लाख कोटी जर बँकिंग इंडस्ट्रीची जर साईज पकडली आणि त्याच्यासमोर जर म्युच्युअल फंड इंडस्ट्री जर आज पकडतो आपण पन्नास लाख कोटी झाली आहे, तर ही टोटल बँकिंग इंडस्ट्रीच्या वीस टक्क्यापेक्षा जास्त झालेली आहे.
सो ही एक म्हणतो ना, it's a sign की भारतीय सेवर्स होते, बचत करणारे होते, बरोबर, ते आता गुंतवणूकदार पण होत आहेत आणि त्याच्यासाठी ही इंडस्ट्री खूप चांगल्या रीतीने काम करते आहे. थोडंसं आपण ॲनालिसिस पाहूया ह्या पन्नास लाख कोटीचं नेमकं कसं आहे ते. ॲम्फीच्याच रिपोर्टच्या साह्याने आपण हा एक म्हणतो ना ह्या नंबरचं एक थोडंसं विश्लेषण करूया पटापट. या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर आता दिसत आहे ते आहे एकंदरीत ह्या डिसेंबर मंथचं ॲनालिसिस आणि जो नंबर आपण डिस्कस करतो आहोत तो हाच. I am sure हे थोडंसं खूप बारीक अक्षर आहे, थोडं झूम करून पाहायला लागेल. So asset under management as on thirty first December किंवा average net asset under management आपण पाहू शकतो. सो ही ती फिगर आहे जी आपण ह्या ठिकाणी पाहतो, ती म्हणजे पन्नास लाख या सो पन्नास लाख कोटी, this is it. So आता ह्याचं थोडंसं बायफर्केशन समजून घेऊया की ह्या ह्याचं नेमकं विभाजन कसं आहे. सो ऑब्व्हियसली हायेस्ट अलोकेशन आपण पाहतो की गेल्या वर्षात आलेल्या तेजीमुळे आणि गेल्या वर्षी डेटला जे टॅक्सेशन लागलं त्यामुळे ऑब्व्हियसली डेट कॅटेगरीमध्ये पैसा तेवढ्या प्रमाणात नाही आला, पण इक्विटी त्यामुळे आपण म्हणतो ना एक मोठी कॅटेगरी होताना आपल्याला दिसते. सो एकवीस लाख कोटी हा इक्विटी फंडची साईज आहे, म्हणजे जो पैसा शेअर बाजारात डायरेक्टली इन्व्हेस्ट होतो त्या पैशाची साईज ही एकवीस लाख कोटी झालेली आहे. त्यानंतर खालोखाल जर आपण पाहायला गेलं तर ऑब्व्हियसली डेट डेटमध्ये म्हणतो जे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आपण म्हणूया फिक्स रिटर्न देणारे इन्स्ट्रुमेंट्स किंवा जिथे निश्चित परतावा मिळण्याच्या ज्या गोष्टी, ज्या स्कीम्स आहेत त्यांची सगळ्यांची मिळून जी साईज आहे ती ऑलमोस्ट चौदा लाख कोटीच्या जवळपास आहे. सो ही हा दुसरा नंबर. आणि थर्ड आहे त्याच्या खालोखाल ते म्हणजे अदर स्कीम्स, ज्याच्यामध्ये आपण पाहतो आहोत इंडेक्स फंड्स आहेत, gold E T Fs, other E T Fs आणि फंड ऑफ फंड्स. सो ह्यामध्ये जो पैसा येतोय म्हणजे ई टी एफ्स आणि इंडेक्स फंडमध्ये जो पैसा येतोय हा प्रामुख्याने पैसा हा ई पी एफ ओचा येतोय, प्रॉव्हिडंट फंडचा येतोय. त्यामुळे ही एक कॅटेगरी गेल्या काही वर्षात मोठी झालेली आपल्याला दिसते. गोल्ड आणि ओव्हरसीज पण दोन्ही मिळून आपण पाहतोय जवळजवळ पन्नास हजार कोटीच्या आसपास हे पोचलेले आहेत. यावर एक मध्ये लिमिट होतं, ते पण आता बऱ्यापैकी शिथिल करण्यात आलेलं आहे. सोल्युशन ओरिएंटेड ही कॅटेगरी भारतामध्ये अजूनही छोटी आहे, चाळीस हजार कोटीच्या आसपास झालेली आहे. आणि म्हणतो ना इक्विटी आणि डेटच्या नंतरची जी तिसरी मोठी कॅटेगरी ऑब्व्हियसली हायब्रिड, आणि ही एक कॅटेगरी आम्ही पण नेहमीच असं मला वाटतं की एक फर्स्ट टाईम इन्व्हेस्टरने ह्या कॅटेगरीमधून इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही. आणि ह्यामध्ये पण जर आपण थोडं बायफर्केट करायला गेलो तर आपण ॲक्च्युली तिघांचं बायफर्केशन बघणार आहोत. इक्विटी आणि हायब्रिड ह्या दोघांचं आपण प्रामुख्याने बघणार आहोत.
सो हायब्रिड कॅटेगरीमध्ये जी सगळ्यात मोठी कॅटेगरी आहे ती आहे बॅलन्स ॲडव्हान्टेज किंवा डायनामिक ॲसेट अलोकेशन. ही आणि मल्टी ॲसेट ह्या दोन कॅटेगरीज ह्या गेल्या काही वर्षात इंडस्ट्रीला खूप चांगल्या रीतीने मॅनेज करता आलेल्या कॅटेगरीज आहेत, ज्याच्यामध्ये ह्याच्यावर आम्ही काही सेपरेट सेशन्स पण घेतले आहेत की रिस्क कमी करून रिटर्न्स कॉम्प्रोमाइज न करता ही कॅटेगरी कशी वर्कआउट करते. सो हे यामध्ये अतिशय चांगल्या रीतीने फंड मॅनेजर्सना आत्तापर्यंत जमलेलं आहे. Equity debt category, that is aggressive hybrid category पण आपण म्हणू शकतो, ज्या आपण दोन लाख कोटीच्या आसपास पोचलेले आहेत. आणि इक्विटी सेव्हिंग जी म्हणजे ज्याच्यामध्ये इक्विटी अलोकेशन फारच कमी असतं ती. आपण इक्विटीचं आपण थोडंसं बायफर्केशन बघूया. विदिन इक्विटी कोणकोणत्या स्कीम वाईज अलोकेशन कसं आहे. सो ऑब्व्हियसली याच्यामध्ये सगळ्यात लार्जेस्ट कॅटेगरी आहे ती आहे फ्लेक्सी कॅप, ज्याच्यामध्ये कुठल्याही फंड मॅनेजरला पूर्ण मुभा असते वेग अक्रॉस the म्हणतो ना अक्रॉस the से कॅटेगरीज मार्केट कॅपिटल ते इन्व्हेस्ट करू शकतात. सो त्यामुळे ती सगळ्यात मोठी कॅटेगरी आहे. सरप्राईज पार्ट हा आहे की जी मिड कॅप कॅटेगरी आहे ही काय म्हणूया ऑलमोस्ट लार्ज कॅप कॅटेगरी एवढी झालेली आहे. सो फ्लेक्सी कॅप थ्रू पण आपली लो म्हणतो ना लोकांची इन्व्हेस्टमेंट मिड कॅपमध्ये होते. सेकंड बेस्ट कॅटेगरी आहे ती आहे लार्ज कॅप. पण जर तुम्ही मिड कॅप कॅटेगरीचं जर अलोकेशन पाहिलं किंवा एक ओव्हरऑल जर साईज जर पाहिली इंडस्ट्रीची तर ती पावणे तीन लाख कोटी झालेली आहे. सो अगेन ह्याच्याकडे बघण्याचे अनेक म्हणतो ना प्रकार असू शकतात, पण इट्स हे कुठेतरी साईन अशी वाटते की मिड कॅपमध्ये थोडंसं हे ही गेल्या नऊ महिन्यामधली तेजी आणि हे सगळं जर पाहिलं तर हे थोडंसं ही साईज जरा मोठी वाटते, व्हॅल्युएशन पण मार्केटमधले पण आम्हाला थोडे हायरच वाटते आहेत. Then mid cap खालोखाल जर आपण पाहिलं तर स्मॉल कॅप इंडस्ट्री सव्वा दोन लाख कोटीची ही सुद्धा झालेली आहे. आणि मग बरेच आहेत, उदाहरणार्थ सेक्टोरियल आहेत, सेक्टोरियलमध्ये बऱ्याच स्कीम्स आहेत, त्यांची पण साईज अडीच लाख कोटीच्या आसपास आहे अँड सो ऑन. गेल्या नऊ महिन्यामध्ये एक वेगळं चित्र दिसतंय की जेव्हा पैसा येतो इंडस्ट्रीमध्ये, म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये, तो अक्रॉस येतो, म्हणजे या सर्व कॅटेगरीजमध्ये येतो. पण वेगळा भाग असा दिसतोय की जी एक फोकस कॅटेगरी आहे आणि लार्ज कॅप ह्या ज्या दोन कॅटेगरीज आहेत ह्या प्रामु फोकस कॅटेगरी पण तीच कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करते, त्यामुळे प्रामुख्याने त्या लार्ज कॅप असतात. सो फोकस आणि लार्ज कॅपमधून पैसा बाहेर पडतोय आणि प्रामुख्याने जो पैसा येतोय हा मिड अँड स्मॉल कॅप कॅटेगरीजमध्ये येतोय. आपण जर डिसेंबरचंच फक्त ॲनालिसिस जर पाहिलं, हा कॉलम आपल्याला डिसेंबरचे फिगर्स सांगतो आहे. लार्ज कॅप आणि फोकसमधून जवळपास साडेसातशे आठशे कोटीचा आउटफ्लो आहे, पण तेच जर आपण पाहिलं तर स्मॉल कॅपमध्ये पावणे ऑलमोस्ट तीन हजार आठशे कोटीचा इन्फ्लो आहे, मिड कॅपमध्ये तेराशे चौदाशे कोटीचा इन्फ्लो आहे आणि लार्ज अँड मिड कॅटेगरीमध्ये पण तेवीसशे कोटीचा इन्फ्लो आहे, से सेक्टोरियलमध्ये सहा हजार कोटी. सो हे थोडंसं मार्केट म्हणतो ना, इन्व्हेस्टर थोडेसे रिस्क म्हणतो रिस्क घेण्यास उत्सुक आहेत असं तिथे दिसतंय की जे ह्या प्रामुख्याने कॅटेगरीजमध्ये एक म्हणतो ना पैसा जाताना जो दिसतोय त्या कॉन्टेक्स्टमध्ये. कारण इथे तोच भाग आहे की तीन हजार आठशे कोटी हा पैसा किंवा आपण म्हणूया मिड कॅपमध्ये पण तेवीसशे, म्हणजे हे दोन मिळूनच जवळपास सहा हजार कोटी फक्त चोपन्न स्कीममध्ये हा पैसा येतोय. सो ही एक थोडीशी वरिंग फॅक्टर पण आहे. I am sure R B आयने पण रिसेंटली एक म्हणतो ना एक दोन स्टेटमेंट केलेले आहे ट्रेडिंगबद्दल आणि ह्या मिड अँड स्मॉल कॅप व्हॅल्युएशनबद्दल. समथिंग म्हणतो ना रेग्युलेटर्सच्या माइंडमध्ये चालू असेल आणि त्याच्यामुळे काहीतरी ह्याच्यामध्ये आपल्याला चेंजेस दिसतील. बट एक परत तेच सांगेन की थोडंसं रिस्क म्हणतो ना, ह्या व्हिडिओचं करून नवीन इन्व्हेस्टर पाहत असतील तर मी नेहमी हे सजेस्ट करेन की तुमची इक्विटी मार्केटमधली इन्व्हेस्टमेंटची जर्नी ही हायब्रिड कॅटेगरीने सुरुवात करा. Then जसजसं तुम्हाला मार्केट ही कॉन्सेप्ट कळत जाईल तसं मग लार्ज कॅप वगैरे ह्या कॅटेगरीमध्ये या किंवा ज्याला आपण म्हणतो इंडेक्स फंड किंवा ई टी एफ्स ह्यामार्फत देखील इन्व्हेस्ट करू शकता. एनिवेज, सो सो ह्याचं थोडंसं अजून डिटेल ॲनालिसिस आणि इन्व्हेस्टमेंट आणि ह्या सगळ्याबद्दल एक संडेला आम्ही एक स्पेशल वेबिनार पण तर ठेवलाच आहे. मे बी कदाचित आमचे एक्झिस्टिंग मेंबर्स त्याला जॉईन करू शकतील. परत एवढंच सांगेन की एक छान इंडस्ट्री आहे म्युच्युअल फंड इंडस्ट्री, खूप खरोखर खूप छान इंडस्ट्री, जगामधली सर्वात ट्रान्सपरंट इंडस्ट्री आणि भारताबद्दल जर सांगायचं झालं तर हायली रेग्युलेटेड इंडस्ट्री. सी बघा, एक इन्व्हेस्टर म्हणून जर हा व्हिडिओ आपण पाहत आहोत तर आपल्याला ह्या गोष्टीबद्दल पण एक सा काय म्हणे सार्थकी किंवा एक अभिमानास्पद असं वाटलं पाहिजे की आपला पैसा फक्त म्युच्युअल फंडमध्ये वाढतोय एवढं सॅटिस्फॅक्शन नसावं, तर हा पैसा कितीतरी ट्रान्सपरंट आहे आणि एक रेग्युलेटेड इंडस्ट्री आहे आणि एक क्वालि म्हणतो ना एक क्वालिफाईड लोक हा मॅनेज करतात. ऑब्व्हियसली एक म्हणतो ना पन्नास लाख कोटीची साईज झाल्यानंतर ह्या ह्यामधल्या गेल्या काही वर्षामध्ये ह्याच्यामध्ये रिसर्च पर्सनल म्हणा, म्हणजे ह्या ओव्हरऑल इंडस्ट्री हँडल करणाऱ्यांची संख्या आणि त्यांचे स्किल्स, त्यांचा अनुभव हा देखील तेवढाच इव्हॉल्व्ह झालेला आहे. सो ह्याचाच रिझल्ट कुठेतरी इन्व्हेस्टरला मिळणारे रिटर्न्स आहेत आणि म्हणतो ना म्हणूनच हे सगळं फायनान्शियल अवेअरनेस आणि ही जी सगळी लाट जी आलेली आहे त्याचा पण म्हणूया की त्याच्यामध्ये पण ह्या म्युच्युअल फंड्स इंडस्ट्रीने खूप मोठा रोल प्ले केलेला आहे. I am sure की एक अजून एक प्राऊड मोमेंट दोन हजार चोवीसच्या ह्या आपल्या दुसऱ्या आठवड्यातच आपल्याला मिळालेली आहे आपल्या फायनान्शियल सेक्टरसाठी. सो होपफुली हॅपी इन्व्हेस्टिंग. आणि एक आपण नवीनच एक छान व्हिडिओ बनवणार आहोत, जे एक वाक्य येतं म्युच्युअल फंडबद्दलचं की mutual fund investment are subject to market risk. या व्हिडिओबरोबर आपण लवकरच एक अजून व्हिडिओ बनवणार ज्यामध्ये ह्याबद्दल देखील बोलणार आहोत की हे नेमकं सब्जेक्ट टू मार्केट रिस्क काय असतं आणि ह्याचा नेमका अर्थ कसा लावायचा. तोपर्यंत रजा घेईन. धन्यवाद. All the best.